नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज नाश्त्याला करायचं आहे मस्तपैकी उपीट. त्यासाठी मी गरा भाजून घेतलेला आहे मस्तपैकी आणि आता घेतलेला आहे फोडणी टाकण्यासाठी, म्हणजे फोडणी द्यायची ना, मस्तपैकी लागतो. कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आपले कढीपत्ता. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, कढीपत्ता टाकूया मस्तपैकी. आणि शेंगदाणे पण भाजून ठेवले आहेत, शेंगदाणे टाकायचे छान लागतं गऱ्याचं उपीट. आणि कांदा टाकते, कांदा आणि हिरवी मिरची तर दोन्ही पण तळून निघेल ना. हो, हातानं टाकते, छान लागतं. आणि त्याच्यामध्ये डाळ पण टाकायची, मुगाची डाळ टाकायची भिजवलेली. चांगलं भाजून घेऊया. कॅमेऱ्याला काय झालं तर बघू शकताय, गरा छान भाजलाय तुपामध्ये. हा हा हा, कांद्याचा आणि मिरचीचा वास छान येतो आणि त्यात कोत्ते टाकले ना आपण कढीपत्ता, जरा हे पण टाकून घेऊ तेलात, तळले जातील चांगले, चांगले लागतात. वा वा वा, आपण आता डाळ टाकून घेऊया. मस्त फ्लेवर यायला लागला, म्हणजे छान वास सुटला. पाणी टाकूया.
आपलं हे किती आहे त्याच्यानुसार टाकायचं पाणी. बस. तुम्ही किती पातळ पण करू शकता आणि घट्ट पण, ज्याला जे आवडते ते. ती चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर. उकळी आला की त्याच्यामध्ये आपला हा गरा टाकून घेऊयात. छान चाललेला आहे. इथं तूप पण आहे, तूप नंतर टाकायचं. डाळ भिजत टाकायची बरं का अगोदर दहा वीस मिनिट. छान. तर टाकूया, उकळी आली का टाकूया आपण हा गरा त्याच्यामध्ये. हा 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 हा. गाठी होऊ द्यायची नाही, फोडून टाकायच्या. किती वेळ लागला. <laughs> सगळी तयारी करून ठेवलं की लगेच होतं. तर तूप टाकूया एक चमच. वा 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 वा. वरून थोडीशी कोथिंबीर. आणि हे पाच मिनिट ठेवाय, पाच मिनिट ठेवाय, दोन मिनिट झाकून ठेवायचं. फुलून येतो, छान होतं गऱ्यामुळं. पण घेऊयात खायला, हम आता खाने वाले है.
हा हा हा, बघू शकता मस्त कसा झालेला आहे उपीट. हा उपीट. <laughs> गॅस बंद करते आणि चला मंडळी या नाश्ता करायला मस्तपैकी गरम गरम उपीटचा. कसा आहे, बसणार आहे खायला. <laughs> या तुम्ही. मस्तपैकी गरम गरम केलेला आहे उपीट.